सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. प्रत्येक मराठी महिन्यामध्ये पौर्णिमा ही येत असते. पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष चालू असतो आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून कृष्ण पक्षाला सुरुवात होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर पौर्णिमेला करण्याची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे, जिचा तुम्हाला खरोखर चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप तळमळीने सांगते की घरच्या घरी ही सेवा करा. मोठ्यातले मोठे कार्य, मोठ्यातले मोठे तुमचं कामसुद्धा सिद्ध होईल, पूर्ण होईल, खूप चांगले अनुभव येतील तुम्हाला. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. या व्हिडिओमध्ये दोन सेवा सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हाला त्या व्यवस्थित समजतील. कोणतीही एकच सेवा केली तर सुद्धा चालेल. ही सेवा तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी करू शकता, देवी लक्ष्मीसाठी करू शकता किंवा अन्नपूर्णा देवीसाठी करू शकता. म्हणजेच काय, आपल्या ज्या स्त्रिया स्त्रीदेवतेसाठी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा नक्की करू शकता. व्हिडिओ पूर्णपणे ऐका, म्हणजे योग्य ते माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला सर सर्वात अगोदर कमेंटमध्ये जय माता दी तर असं तुम्हाला टाईप करायचं आहे किंवा श्री स्वामी समर्थ असं टाईप करा. तर तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही ही सेवा कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू करू शकता. त्यानंतर म्हणजे सेवा एकदा सुरू केली की त्यानंतर येणाऱ्या दर पौर्णिमेला तुम्ही ही सेवा कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये करता येईल. ज्यांना कायमस्वरूपी करायची नसेल त्यांनी एक अनुभव घ्यायचा म्हणून साधारणतः सहा महिने सेवा करून बघा, त्यांचे तुम्हाला काय चांगले अनुभव येतात ते सुद्धा बघा आणि त्यानंतर तुमची पूर्ण वर्षभर ही सेवा कायमस्वरूपी चालू ठेवू शकता. मी तुम्हाला हे सगळं सांगते तर याचं कारण म्हणजे बरेच जण फक्त व्हिडिओ बघतात आणि याचा काही उपयोग आहे की नाही किंवा मग शंका घेतात की असं केल्याने खरंच आपलं चांगलं होईल का. तर मी तुम्हाला इथे हेच सांगू इच्छिते, जेव्हा आपण काही गोष्टी करून बघतो त्याचा आपल्याला काय अनुभव येतो त्यानुसार मग ती गोष्ट आपण पुढे कंटिन्यू करायची की नाही ठरवायचं. प्रत्येकाचे अनुभव वेगळेसुद्धा असू शकतात. आपल्या कुलाच्या आई म्हणून आपण त्यांची सेवा पूजा करत असतो, तर तुम्ही नक्की पौर्णिमेला ही सेवा करा. या सेवेचा नेमका विधी काय तेही मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून सांगते. पौर्णिमेच्या दिवशी एक चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे. हे हे कुंकू हळदीपासून बनलेले असेल तर अतिउत्तम, कारण हळदीपासून बनलेले कुंकू शुद्ध मानले जाते. तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही बाजारातून जे विकत आणू शकता ते घ्या. शुद्ध कुंकू वापरण्याचा उद्देश हाच की कुंकवामध्ये केमिकलचे प्रमाण अजिबात नसते, म्हणून घरचं कुंकू वापरावे.
आता इथे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, पण ते थोडंसं वेगळ्या पद्धतीनं करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला तांब्याभर पाणी, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर कुंकू, गुलाब पाणी टाका आणि थोडीशी म्हणजे त्याला हवा तेवढाच एक वडी कापूर घेऊन त्याची पावडर करून टाका आणि ती जी वेस्ट असेल ती तांब्यावर पाण्यामध्ये मिक्स करा. नंतर हे जे आपण कापूरयुक्त सुगंधित कुंकवाचं पाणी तयार करून ठेवलं आहे तर ते पाण्याचं भांडं तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर म्हणजे किती, पहाटे तीन साडेतीन वाजेपर्यंत तुमची आंघोळ झालेली असावी. त्यानुसार तुम्ही आता आधी किती वाजता उठायचं हे तुम्ही ठरवू शकता. यासाठी मी तुम्हाला दुसरा कोणताही पर्याय सुचवू शकणार नाही, कारण आपल्याला जर देवीकडून काहीतरी पाहिजे आहे, ती आपल्याला प्रसन्न व्हावी, तिचा आपल्याला आशीर्वाद हवा असेल तर एवढ्या आपल्या त्याग करायला हवा. पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या झोपेचा त्याग करायला हवाच आणि लवकर उठायला हवं, कारण ही जी वेळ असते ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते आणि ब्रह्ममुहूर्तावर केलेली जी सेवा असते ती नेहमी फळाला जाते, म्हणजे तिचा आपल्याला काही ना काही उपयोग होतो. जास्त नाही पण काही प्रमाणात का होईना फळ अवश्य मिळतं. त्यातली त्यात आपली सेवा आपण अगदी मनापासून निष्ठेने केली असेल तर पूर्ण फळसुद्धा आपल्याला या सेवेचे नक्कीच मिळतं. मग ही सेवा तुम्ही कोणतीही सेवा जर ब्रह्ममुहूर्तावर करत असाल तर तुम्हाला त्याचा फायदा जरूर होणार आहे, त्यांचा अनुभव येणार आहे. सुखाच्या झोपेचा किंवा साखरच्या झोपेचा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी त्याग करा आणि पहाटे तीन ते साडेतीन वाजेच्या आत तुमची आंघोळ झालेली असावी. आंघोळ झाली की तुम्हाला सर्वात पहिलं काम करायचे, तुम्ही जे पाणी तयार करून ठेवले होते तर ते पाणी तुम्हाला एखाद्या चमच्याने ढवळून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातली सर्व देवी देवतांना तुम्हाला व्यवस्थित स्नान घालायचे आहे आणि त्यांना देवघरामध्ये स्थापन करायचे आहे. त्यातला फक्त कुलदेवीचा टाक असेल किंवा मग पौर्णिमेच्या निमित्त तुम्हाला सर्व स्त्री देवतांना या पाण्याचे स्नान घालायचे असेल तर त्या सर्व स्त्री देवतांना तुम्ही एक एक करून स्नान घालण्यासाठी घेऊ शकता. त्यानंतर काय करायचे, जी कुलदेवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते तुम्ही भांड्यामध्ये ठेवायचे आणि या चांदीच्या तांब्याच्या किंवा मग पितळेच्या तांब्यातून त्या पाण्याचा तुम्हाला त्या मूर्तीवर, टाकावर किंवा मग श्रीयंत्रावर वर्षाव करायचा आहे. जर आपण कुंकुमार्चन करताना एक प्रकारे चरणापासून मस्तकापर्यंत कुंकवाचा पावडरचा अभिषेक करत असतो तरी ते आपल्याला कुंकवाच्या पाण्याने म्हणजे कापूरयुक्त कुंकवाच्या सुगंधित पाण्याने देवी देवतांना स्नान घालायचे आहे. स्नान घालत असताना एक अतिशय प्रभावी मंत्र आहे, तो सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुंकुमार्चयमी प्रदोयात फट स्वाहा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुंकुमार्चयमी प्रचोदयात फट स्वाहा असे एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून कुंकवाच्या पाण्याने स्नान घालावे. तुम्हाला पहाटे तीन ते साडेतीनच्या दरम्यान करायचं आहे. याचं कारण एकच, तुम्ही जर तुळजापूरच्या देवी भवानी आईच्या मंदिरात गेला असेल तर तिथे सुद्धा देवीचे पहाटे तीन साडेतीनचे रूप तुम्ही कधीही बघितलं असेल तर अतिशय प्रसन्न असतं, कारण त्यावेळेस देवीचे स्नान घातलेले असतं आणि देवी एकदम प्रसन्न मुद्रेमध्ये बसलेली असते आणि त्यावेळेस जर आपलं दर्शन झालं तर मग विचारायलाच नको, अतिशय चांगल्या प्रकारचे सुखद लाभ आपल्याला बघायला मिळतात. देवीचे ते रूप बघितल्यावर त्याच पद्धतीने तोच अनुभव घेण्यासाठी आणि भलेही तुमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आई नसेल, दुसरी कोणतीही असेल तरी मी तुम्हाला सुरुवातीलाच पर्याय सांगितला आहे, कुलस्वामिनी देवी लक्ष्मी अन्नपूर्णा माता, तर या सर्वांसाठी म्हणजे या सर्व स्त्री देवतांसाठी विधी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करता येतो. आता ही पौर्णिमेला कुंकुमार्चन सेवा तुम्ही नक्की करा. योगायोगाने तुम्ही पौर्णिमेला लवकर उठलेला आहात तर तुम्हाला ज्या काही पूजा अर्चा पौर्णिमेच्या करून घ्यायच्या आहेत तर तुम्ही त्या म्हणजे हे कुंकुमार्चन झाल्यानंतर तुम्हाला जर करणे शक्य असेल लगेच करून घेतलेला तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला हा सुखद अनुभव घ्यायचा असेल की एक खूप सुंदर असं वातावरण जे तयार होत, तर तुम्ही कदाचित जर पौर्णिमेची ही सेवा तुम्हाला यापूर्वी माहिती नसेल आणि आता नव्याने समजली त्यानुसार तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा सुरायला सुरुवात करा, तुम्हाला नक्कीच फायदा मिळेल. तसेच या दिवशी उंबऱ्याला हळदीचे लेपन, फरशी पुसणे, मेन दरवाजा पुसणे, गॅसची पूजा करणे या सेवा पौर्णिमा अमावस्येला झाल्याच पाहिजे. आता दुसरी पौर्णिमेची सेवा आहे ती सेवाही खूप फलदायी आहे. जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर ती पौर्णिमेपासून अकरा पौर्णिमा करावी. घरातील एका व्यक्तीने जरी महिन्यात फक्त एक दिवस आणि त्या एका दिवसातला फक्त तुमचा कमीत कमी अर्धा तास किंवा तुमचे पंधरा मिनिटे यामुळे तुमच्या घरातील सर्वांना याचा फायदा होईल. त्याचबरोबर ज्या गोष्टीबद्दल तुम्ही ही सेवा योग्य करताय, हा उपाय करताय, ते काम तर होईलच होईल, पण ज्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जी म्हणजे अपेक्षा ही केली नव्हती असे बदल तुमच्या आयुष्यामध्ये होताना तुम्हाला बघायला मिळतील. जसजसा महिना जाईल तसतसं तुम्हाला म्हणजे तुम्ही बिलीव्ह करू शकणार नाही तुमच्या घरामध्ये बदल होताना तुम्हाला बघायला मिळतील. एका वर्षानंतर तुम्ही बघाल की एक वर्षापूर्वी माझं आयुष्य काय होतं आणि आता मी एक वर्षानंतर मी आता कुठे आहे, एकदम झिरोवरून टॉपवर पोहोचलेला असाल. पण शेवटी काय विश्वास महत्त्वाचा आहे आणि संयमसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही अशी परिस्थिती तुमच्या घरामध्ये असू शकते की मुलांचे शिक्षण झाले आहे, मुलं प्रयत्न करतात, शंभर टक्के देत आहे, पण त्यांना मनासारखा जॉब मिळत नाही किंवा त्यांना जशी हवी तशी संधी समोरून चालून येत नाही आहे. तुम्ही प्रयत्न करताय संतान प्राप्तीसाठी पण काही यश मिळत नाही, तर ती सेवा तुम्ही करा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. स्वतःचे घर होण्यासाठी प्रॉब्लेम येत आहेत, ज्या काही समस्या आहेत ह्या बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, पण या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही समस्या तुमच्या लाईफमध्ये असतील की ज्या तुम्ही कोणाशी शेअर करू शकत नाही, पण त्यातून तुम्हाला बाहेर पडायचे. अशा तुमच्या घरातील, तुमच्या संसारातील की ज्या काही समस्या असतील त्या प्रत्येक समस्येतून मार्ग काढण्यासाठी, त्या प्रत्येक सिच्युएशनमधून बाहेर निघण्यासाठी किंवा जिथे तुम्ही हारलेले आहात, आता मला काहीच कळत नाही, माझं डोकं चालले नाही, याच्यातून मी पुढे कसा निघू, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून सलग अकरा पौर्णिमा तुम्हाला ही सेवा करायची आहे. फक्त पहिल्याच पौर्णिमेला संकल्प करायचा, पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी आणि एकदाच करायचा असतो, परत परत करायचा नसतो. घरातील कोणत्याही महिलेने तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना जे कोणी देवपूजा करत असेल त्यांनी कुलदेवीच्या टाकावर किंवा कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटोवर अभिषेक केला जात नाही म्हणून फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. देवघरामध्ये जिथे त्याची जागा आहे तिथे ठेवायचं. कमीत कमी सकाळी पहाटे सोळा वेळा कुंकुमार्चन सेवा करून घ्यायचं. कुंकुमार्चन करताना कोणतीही देवीचा मंत्र म्हटला तरी चालेल. वेणी किंवा गजरा किंवा एखादं लाल फूल पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून कुलदेवीला अर्पण करायचं आणि काहीतर गोडाचा नैवेद्य दाखवायचा. खीर बनवली तरी अतिशय उत्तम आहे, कारण देवीला खीर अतिशय प्रिय आहे. पण बाकी खीर शक्य नसेल, तुम्हाला जे वाटतं कोणत्याही गोडाचा त्याचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालू शकते. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालू शकते किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही ओटी भरू शकता. ओटी भरण्यासाठी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला एक नवीन साडी घेतली तरी सुद्धा चालू शकते. प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही अगदी खणा नारळाने ओटी भरली देवीची तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. जे काही तुम्हाला शक्य होईल दोन्हीपैकी ते तुम्ही घ्यायचे आहे. समजा तुम्ही साडी घेतली तर साडी घ्या, ब्लाऊज पीस घ्यायचा असेल तर ब्लाऊज पीस घ्या, पण ते तुम्हाला कोणी ओटीमध्ये दिलेलं किंवा कोणत्याही कार्यप्रसंगी तुम्हाला ते मिळालं नसावे. ज्यांनी तुम्ही ओटी भरताय ते तुमच्या स्वतःच्या कष्टाच्या पैशाने तुम्ही आणलेलं असावं. त्याच्यावर एक नारळ, श्रीफळ, नारळसुद्धा कोणी दिलेला नसावा. स्वतःच्या आपल्या पैशाने ते आपल्याला विकत आणायचं आहे. यावर एखादा गजरा किंवा वेणी कमीत कमी अकरा रुपये दक्षिणा जास्तीत जास्त तुम्ही कितीही ठेवू शकता. यासोबतच तांदूळ, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, जो बदाम असतो, अखंड बदाम, खारीक हे तुम्हाला घ्यायचे आहे. याचबरोबर हिरव्या बांगड्या, पाच का होईना हिरव्या बांगड्या ह्या सुद्धा विकत आणायच्या आहेत. कोणी दिलेल्या नसाव्या. ज्या आपण सौभाग्याच्या वस्तू आणतो त्या तुम्हाला ठेवायच्या असतील तर तुम्ही ठेवू शकता. आजकाल बरेच जण नेलपेंटची बॉटल, मेहंदीचा कोन, टिकलीचे पाकिटं या सगळ्या गोष्टी ठेवतात. तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, बाकी इतर गोष्टींची गरज नाहीये. पाच बांगड्या आणि जोडवी तुम्ही ठेवली तरी सुद्धा चालू शकते. जोडवी ही चांदीचीच असावी असं काही नाही. तुम्हाला शक्य नसेल असेल तर तुम्ही चांदीची घ्या, नाहीतर पूजा साहित्याच्या दुकानात गेल्यानंतर आपल्याला ओटी भरण्याची जोडवी, त्याच्यासोबत छोटासा आरसा, कंगवा, त्याच्यासोबत हिरव्या बांगड्या आणि कुंकवाची डबीसुद्धा मिळते. तर ते तुम्ही घेतलं पूजा साहित्याच्या दुकानामधून तरीसुद्धा चालेल. एकत्र ठेवायचं. यासोबत पाच फळं किंवा पाच फळं एकत्र नसतील तर सीझनचे कोणतेही फळ असेल ते ठेवायचे आहे. सगळं साहित्य जे आहे ते एका ताटलीमध्ये घ्यायचं. सुरुवातीला आपल्या कुलदेवीला हळद कुंकू अर्पण घ्यायचं. आपल्या डोक्याला हळद कुंकू लावायचं. त्यानंतर कुलदेवीची स्मरण करायचं. सुरुवातीला तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ही ओटी भरायची आहे. कुलदेवीला मागणं मागायचं, मनातली मनात ती गोष्ट बोलायची. कशासाठी तुम्ही हे सगळं करत आहात किंवा माझ्या घरामध्ये सुख शांती राहू दे, उत्तम आरोग्याची प्राप्ती होऊ दे, जे काही आहे ते तुम्हाला ओटीत ताट हातामध्ये धरून बोलायचं आहे. ही ओटीच ताट आहे, आपल्या छातीच्या समोर सरळ येईल अशा पद्धतीने धरायचे आहे. त्यानंतर ते ताट जे आहे ते तीन वेळा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा टाक असेल किंवा मूर्ती किंवा देवघरालाही तीन वेळा तुम्हाला ताट जे आहे ते स्पर्श करायचे आहे. आणि ही ओटी तिथे देवघराच्या समोर जागा जिथे कुठे असेल तिथे ठेवायचे. देवघराच्या तिथे जागा नसेल तर खाली एखाद्या चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्याच्यावर ओटी ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि नमस्कार करायला कुलदेवीची आणि ओटी जी आहे ज्या पौर्णिमेला आपण भरली त्या दिवशी ती तिथेच राहू द्यायची. पौर्णिमा तिथे संपेपर्यंत आणि दुसऱ्या दिवशी मग जे ओटीचं साहित्य आहे ती तुम्ही सगळं घरामध्ये वापरू शकता. तुम्ही ती साडी घेतली असेल किंवा ब्लाऊज पीस घेतला असेल ते तुम्ही घरातसुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही हे सगळं साठवून ठेवा. जेव्हा पीठ मूळ मूळ पीठावर दर्शनासाठी जाल तिथे सगळं अर्पण करा किंवा तुमच्या शहरामध्ये, गावामध्ये, तुमच्या एरियामध्ये कोणतीही देवीचं मंदिर असू द्या, त्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन दुसऱ्या दिवशी तुम्ही अर्पण करू शकता. आणि जर तुम्ही मूळ पीठावर जाणार असाल तर फळ वगैरे जे खराब होणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही घरामध्ये खा. वेणी गजरा जे आहे ते काढून ठेवा. बाकी जे राहते त्या गोष्टी तुम्ही साठवत चला. जसं समजा दोन तीन महिने दोन तीन महिन्याची ओटी तुम्ही साठवली आणि एका महिन्यात ते गेले तर मग तीन चार महिन्याचं सगळं तिथे अर्पण करू शकता. याचं असं करू शकता किंवा महिन्याच्या महिन्याला मग तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये अर्पण करू शकता. आणि कधीतरी वर्षातून एकदा जेव्हा तुम्ही मूळ पीठावर जाल मग त्या महिन्यातल्या पौर्णिमेची जी ओटी आहे ती तशीच ठेवा आणि जेव्हा मग ती गेल्यानंतर तुम्ही ती अर्पण करू शकता. जसं जसं पौर्णिमा जातील तसं तसं प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही ही सेवा कराल, कुलदेवीची ओटी भराल तर तुमच्या कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात इतके बदल होतील की ना मी सुरुवातीला सांगितले तसं खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील. आणि खूप साधी सोपी ओटी तर आहे. आपण कोणाच्या घरी गेलो किंवा आपल्या घरी कोणी आलं तर आपण ओटी भरतो. मग इथे आपल्या कुलस्वामिनीला महिन्यातून एकदा तिची ओटी भरतोय. बघा ती तुम्हाला एवढंच देईल ना, तुमची कुलदेवी, तुमची कुलस्वामी तुमची ओंजळ कमी पडेल घेण्यासाठी, एवढं भरभरून ती तुम्हाला देईल. अगदी खरं सांगते, तुम्हाला या सेवेने काय दिलं हे मला नक्की सांगा. आणि एवढंच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रियजनांना हा संदेश नक्कीच शेअर करा. धन्यवाद. Shree Swami Samarth.